काडवीसाठी
मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन व्हिडिओमध्ये.
काढू आधी भेटू, त्यांचं स्वागत कर. आहे ठेवलं स्वागत.
फिरत फिरत चाललो आहे. <laughs> भाऊ बघा काय म्हणतोय, काडवादी भेटू देत. मित्रांनो काडवीने भाऊच्या हातामध्ये काठी आहे बघा.
नंतर आपण आपला चमत्कार, नंतर आपला चमत्कार दाखवू.
काडवीने आज कुर्ल्या पकडायला चाललो आहे. तर भाऊ म्हणतोय <laughs> स्वागत आधी करू नको, पहिले बोलतो काडू भेटू देत, कारण अजून काडू भेटले नाहीत. इथूनच जातोय खाली पाऱ्यामध्ये, त्याच्यानंतर खाली खाली बघतो जरा पात्याला मागे काढून काडू भेटतात काय बघूया. पाऱ्याचं पाणी आता कमी झालं आहे, कारण जवळजवळ नाही म्हणायला गेलं तर 2-3 आठवडे पाऊस आमच्याकडे नाहीच आहे. तो आता 2-3 दिवस गडगडतोय, पण काय त्याला जोर वगैरे असा नाही आहे ससा.
कोकणात होई सोमची <laughs> ए होई सोमची ढेगे वाटत पाहिजे पाहिजे तुला तरी. होई सोमनी ठेवलेली
मारा होता असतो आधी.
वाकडे झाले.
पाऱ्याचं पाणी कमी झालं तर काडवीने कुर्ल्या वगैरे भेटतील, काही जण आतडी वगैरे लावतात.
तर काढू बघूया आपण. इकडनं घाण असतं ते.
संदीप बाबू आहे आणि चंदू भाऊ आहेत. नाही रे काय, आम्ही आज आलो इकडे आमच्या पाऱ्यात. बघा पाणी कमी झालं, इकडून पुरा सुका भाग आहे आणि तो या साईड एका साईडनीच पाणी जात आहे.
नवीन आणतोस तर आपण बारक्या बारक्या नदी नाही बघितलेल्या असत्या.
ही ती तुझ्या इथं होती ना,
नाही वाड्यात ठेवली.
मी आणायला पाहिजे होती. पहिल्या या वाटा पूर्ण मळलेल्या असायच्या, आता पण जास्त कोण फिरत नाही, त्याच्यामुळे पूर्ण घनदाट जंगल झालं आहे बघा. टाळा वाढलाय सगळा. म्हणजे
टाक.
चामटा याच्यात टाकला कशा
खाऊन ते द्यायचा होता. आमचं पण आहे सर ह्याच्यातच रे
बारीक ते असं वेगळं वेगळं चामटे ते. या कुसलेल्या पात्र्यात मित्रांनो काडू वगैरे मिळतात.
काय रे शांत बोलतायत बघायचं.
हो, इथे ठेवते शेवटी.
छो तिला हे करायची मोठीला,
होय ना, ती मोठी होती. आई जाऊ काठी
राहू दे मग, चल सोडू नको मग,
नको जागा.
भाऊ मोठे शेट बांध.
हा
ए मोठे बांध. हे नको, हे जवळची काढवी शिडी पण नाही, ती वाकडी आहे.
कापायला लागेल ते,
राहू दे, कशाला कापतोय.
बारीक होईल.
काठी जवळ राहते काडवी बारक्या.
दे मग हिला दिसतेस, हे आपल्या घरीला बस झालं चल.
घरी लय मोठं ते घरी केवढी ह्याच्यात दिसायची पण नाही.
मग तो काढू जाऊ दे, काढूच गेला पाहिजे जास्त.
सकाळी बांधली मी ते स्वतः.
मासे बिसे भेटलं तर बघू.
तू माझा आवाज दिलास ना
हे काढू घरीसाठी घेतलेले आहेत, मासे बिसे भेटले तर पकडू.
तोच भारी. घरी केवढी आहे बारक्या.
हां लय बारीक आहे.
हां शिसा बिसा बांधल्या, बबनने आणलेली आहे घरी. एक आहे अजून घरी, तेच बांधायचे.
काठी भाऊ चेंज करतोय, तर ह्या काठीचं सोडून त्या काठीला बांधायचं. ही काठी जरा मोठी आहे बघा.
हा मोठा एवढा गटला दिसणार नाही मागं.
कुठला ना आता पुढं फुल करूया ना त्या तो आतमध्ये असा
हा आता बरोबर.
आत जाऊन दे ना, जाणवू शकत नाही.
फीट हवा अजून असं गटलं.
तर ह्या धागान बांध आहे. हे बघ कुठं टाकला टाकला आता.
सोडलंस का?
इथं टाकला आता कुठं ता.
हो पायाखाली बघ, पायाखाली बघ पाठी.
धर.
हा असा असा आवलून हल्ला पुढे घातला. पाडली जेल काढायला लागेल.
याची येल काढ.
पाडली जेल
पालडीची.
चांगले कधी हे काढायची जंगलात.
हे हो पालडीची येल आहे बारक्या. या झाडाची येल गुरपाटलेली आहे ना.
ह्या उभ्या मो
अरे ही दिसते हिरवी बदाम पानाची, हिरव्या पानाची.
हिरव्या पानाची
हिरवी हिरवाच मुदा पण हिरवा असेल तिचा. एकच नंबर. हा आहे. एक नंबर येला. हे काडवी एवढी भारी होते ना बरं का. हेच काढू लावायचं. ती बाजूची वड. हा वड ते कुठली?
बघ.
बस.
ठीक आहे
हो.
बाबूय, ही बघ.
आणलं.
हे का असा बना असा झाला पाहिजे नाही. फिरव तुला असा असा अशी आहेत ना की अशी असे. हां, म्हणजे हल्ले राहणार नाही. फिरव असा घे डबल. बस मराठ सोमचा आम्हाला लय सोग आहे जावा त्याच्यात.
चपोर हौशी आहे हा.
हां,
तुटली हो काही.
आता व्हिडिओत बघतो तसा कराय बघतो आता.
पर्यात मित्रांनो आलो आहे आणि जे काठीला लावलेली होती ना ती आता भाऊ घेऊन पार केला आहे बघा पाऱ्यात. काठी अशी धरून ठेवावी लागते. कुठल्या जर बिला बिला वगैरे असल्या ना का त्यानंतर बाहेर येतात. बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्यांना माहिती नाही त्यांनी माहिती करून घ्या. पोहती गेलं की
भाऊ आहे ना इकडे.
पिताकडे काय कर माहिती आहे, शिसा बुडवू नको पाण्यात.
लय जवळ.
आणि बाबूने फायनली मासा गरवलाय बघा. पिताकडे आले, पिताकडे. काढ घरी. काढलं काय रे? भाऊला पण कुर्ली भेटली वाटतं तिकडे.
नाही रे, आधी बोलतो नको मी आता.
नाही <laughs> कुठे गेलं? खाली गेलं. एक पिताकडे काढला रे. काढू बाबू, काढलं होतंस ना? काढू. दुसरी पिताकडी. कुर्ली काय भाऊला भेटत नाही पण बाबू मासं काढतोय मोठ्या मोठ्या पिताकडे आहेत.
काढू भेट ठेवला.
भाऊ इथे वर ठेवलाय बघ.
जायला ते नेले नाही त्यांनी.
टाकलं पिशवीत काय?
सटकन नाही.
आपण त्या ह्याच्यात टाकलेले आहेत ना, पिशवीतून बाहेर काढायला पाहिजे जाळीतून.
हा बारके रे, कुठलं सटकन येत नाही रे, घाबरते कुठली.
बघ एवढे ती त्या भुसते वाटते त्या पिशवीला.
होय
असेच काढू बांधतो ना आपण तर आले असते.
बरोबर असं
छोटीशीच कुर्ली भेटले, कारण या अगोदर लावायचे ना ते असे जाळ्याच्या पिशवीमध्ये वगैरे काय लावायचे नाहीत.
नवीन शोध काढलेला या.
भाऊ म्हणाला की जरा त्या जाळीत लावून बघूया आपण, कारण तसे पण ते काय वासानेच येतात ना बाहेर खेकडे वगैरे. जास्त करून अशा बिळात वगैरे लपलेल्या असतात ना कुर्ल्या. हे बघा, अशी काठी धरून ठेवायची, कुर्ली आली का आपल्याला हातानेच पकडायला लागते ती. एक कुर्ली वाटतं गेली, एक पकडले. आणि तिकडे बाबूने दोन पिताकड्या काढल्या आहेत घरी लावून. तो बघा, तो तिकडे बसलाय वरती.
कांडाला लावतो तर कांडाला झाले असते ना असे.
दोन आहेत ते वाटत आहेत.
दोन आलेत मित्रांनो, कुर्ले आले बघा घ्यायला, पण ते त्या कपड्याच्यामुळे ते डेंग्याने ओढते. हे बघा कुर्ले, वरनं जाऊ काय?
नको ते धरायचं होतं पण लपड्याचा होता.
आता येते वरती, लाकडाच्या वर आले.
दोन डेंगा धरायचे धरीचे नाही.
येणार बाहेर येणार ते.
दोन ढेंग धरू दे. तुला डेंग धरायला भेटत नाही ना जीवान
आमची पद्धत थोडीशी चुकली आहे, कारण ही नवीन पद्धत आम्ही आज नाही आता यूज केले. नाहीतर काडू असे धाग्यामध्ये विणून त्यांना खायला वगैरे मिळतं. हे झालं आहे त्या जाळीच्या आतमध्ये खेकडे आहेत सगळे, हे काडू आहेत आणि काडू त्यांना खायला मिळत नाही.
पकडा भेटत नाही मला.
मी जाऊ काय तिकडनं?
नको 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 जाऊ नको. तुला प्लान आहे
प्लॅन चुकला आपला. कुर्ली परत जागेवर गेले आपल्या. इकडनं राहू काय?
नको बुद्धीला आहे का इथंच राहा.
कुर्ली येते बाहेर.
बघा की ह्या असताना सुद्धा तर आहे कधी बाहेर काढली असती. ते पकडा भेटत नाही ना रे दोन ह्याच्यात नाही. थांब बघ गेली बघितलं बोल बुज झाली ती मोठी कुर्ली होती. बाबा बुद्धाली मग एक सेकंड होते
या दगडाखाली होती ती, ती सुटली ना. दोन तीन पकडलंस ना ह्याच्यात, त्या पण ह्याच्यात टाक. पिशवी उलटी केलं वाटतं.
ना फिरवले
आता त्या झोल्यात टाक, म्हणजे फाटलेल्याचा टेन्शन नाही.
काढू त्या जाळ्यामध्ये होते ते काढलेले आहेत आणि परत आता विणकाम चालू आहे बघा. नाही जात आहे का पाठी पाठी आता रे पाहिजे ते तोंड तोडून टाकतात का कोच.
आहे सोडा.
काय तोंड इकडनं पाटणं कोटलेलं ते टोक मागं येतं ना जरा.
ही चावत्याला कुर्ली ना भिंचू.
चैतावलेले आहे ना आता.
बांगट आली. एक धोंड कशी पाहिजे
जैसे पण गाण मारून.
इकडे नाही JCB.
अशी ना बघा कशा तरी जायचं होत्या टॉक.
आता वेळेत फक्त काढू गुंडाळून घेतले, तसेच जाळीतून काढून टाकलेले आहेत.
हा नवीन प्रकार.
नाही, हा आमचा पहिला गावठी प्रकार आहे. नवीन प्रकारात फक्त काय 2-3च कुर्ल्या भेटल्या, जास्त भेटल्या नाहीत. म्हणून आता परत आपल्या गावठी प्रकारानंच आता कुर्ल्या पकडायचा काम चालू आहे.
जरी उचलली बरं का.
घरी माझ्या हातात आहे.
अच्छा अच्छा.
पाचोरा खाली लावतो हा.
या काडवीच्या प्रकारात काठी धरून असं उभं राहायला लागतं थोडा वेळ, कारण आजूबाजूला जर कुर्ली असेल ना तर त्या दिशेने येते काडू वगैरे खायला. रिमझिम रिमझिम पाऊस चालू झाला आहे. ती बघा बाबांनी कुर्ली पकडला.
मोठी शेणा म्हणायचा
<laughs>
चिंबोरी.
थोडासा टाईम लागतो, पण आजूबाजूची कुर्ली असते ना बेळा बेळा, ती येते बाहेर. ही एक कुर्ली भेटले, कारण पाणी जरा तिथे उंच होतं आणि व्हिडिओ पण बनवायला भेटला नाही. काडवीने मित्रांनो ना मोजक्याच कुर्ल्या मिळतात, पण मोठ्या मिळतात. आता वरती वरती आलो आहे. तो बघा भाऊ तिथे आहे. हा पूर्ण पर्याय आहे. आम्ही खालून वरती वरती येतोय. तर जाऊया तिकडे. अडचणीच्या वाटा आहेत. आहे काय बऱ्यापैकी.
हा बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी हे देखो अपना एक
हे देखो <laughs>
तवा उठाया.
अरे भाषण करून गेला.
कुर्ली मऊ आहे ना, बघत आहे आपण थोड्या.
भाऊला पण भेटले बघा आता परत आणखीन एक आहे. जसे आपण हिंदीने दगडे पडतो ना त्या प्रमाणात म्हणजे असे काही नाही, परंतु ह्याच्यामध्ये आपल्याला ज्या राहिलेल्या मोठ्या मोठ्या कुर्ल्या आहेत ना मोजक्यास, त्या अशा काडवी लावल्यावरती बाहेर येतात आणि भेटतात. थोडासा टाईम लागतो.
आले बच्चा.
हे बघा आता परत एक पकडलेले आहे भाऊ. कुर्ल्या मिळतात पण थोडासा टाईम लागतो.
बारक्यास घेऊन जा ना तू.
हा अशी कुलटा पाहिजे. होय
पिशवी प्लास्टिक फाटेल बघ.
चल, तेवढीच होती.
तुम्ही मोठी सगळं सांगत ना.
बारक्यास काम नसला तर बारक्यास घेऊन जा. कोण काय चालवता येत नाही. पेट्रोल टाकायला लागेल वाटतं पण.
हा
कधी जायचं आहे?
सुनीलला सांगू काय घेऊन जा म्हणून.
हा
गेला असं वाटतं.
फोन कर, फोन कर.
त्याच्यात जाय. काय करता?
इथे आता शेवट करायचा आहे आपल्याला, काय मिळेल तेवढं बघायचं आहे. आणि इथून वरून या ब्रिजवरून सरळ रस्त्याने घरी जायचं आहे. आहे काय सुगाव? जाता आता शेवटची कुर्ली पकडायची आहे बघा. बघा आले वरती, पकड बघा.
हे आमचा पराक्रम सोड आता, चला.
तर इथे शेवट करायचं आहे आपल्याला.
दाखव भाऊ, किती भेटले आहेत?
भांडे होत नाही मग काढतो चल.
बालटीत तरी कमी कमी टायमात भेटलेत ना.
कमी काय नाही, ठीक आहे. काय मस्त नाही बघ गणपती गुरु आहे.
गणेश घाट हे ते गणपती विसर्जनाची जागा आहे यांची.
गणेश
इकडे यांचं गणपती विसर्जन केलं जातं या वाडीचं. आणि आता आम्ही चाललो घरी. घरी गेल्याच्यानंतर तुम्हाला कुर्ल्या दाखवतो आणि व्हिडिओ तिथे संपवून टाकू आपण. आता मोठा नाही.
हा लोक आहे.
थोड्याशाच मित्रांनो भेटल्या आम्हाला, म्हणजे थोड्याशा, जास्त नाही पण बस झाल्या.
आम्हाला एवढा बस झाला.
व्हिडिओ मित्रांनो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.